श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी आता आम्ही संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करतोय. तर हे जे शेंगदाणे आहे ते मी नेहमी सगळे सोबतच भाजून ठेवते. प्रत्येक वेळी भाजीला लागेल तसे भाजत नाही. असे एकदम भाजले ना की गॅसची पण भरपूर बचत होते आणि आपला टाईम पण भरपूर वाचतो.
आणि शेंगदाणे कधी ते
आणि हे शेंगदाणे ज्यावेळेस मी भाजायला घेतले त्याच्या आधी याच्यामध्ये जे खडे वगैरे असतात किंवा खऊट वगैरे शेंगदाणे असतात, खराब झालेले शेंगदाणे असतात, ते निवडून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर हे सगळे शेंगदाणे एकखट्टी भाजून घेतलेले आहेत. आणि बऱ्याच वेळा काय होतं, दुकानातून वगैरे आपण शेंगदाणे आणतो त्यावेळेस त्याच्यामध्ये गारांचे खडे वगैरे असतात आणि ते जर निवडले नाही तर मग मिक्सरला वगैरे आपण ज्यावेळेस शेंगदाण्याचा कूट करायला घेतो त्यावेळेस मिक्सरचं भांडं पण खराब होतं. आणि जर गारा नसतील आणि दुसरी जर माती वगैरे किंवा दुसरे खडे असतील तर मग ते खाताना असं जरा थोडंसं दातात चरचर पण लागतं. त्याच्यामुळे थोडेसे आपले दहा पंधरा मिनटं आधी जातात हे सगळं क्लीन करायला. दहा पंधरा मिनटं पण नाही लागत, पाच मिनटं खूप झाले. त्याच्यामुळं मग मी हे सगळं आधी स्वच्छ करून घेते आणि त्याच्यानंतर भाजून घेते. आणि मग हे पूर्ण थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवते. म्हणजे लहान मुलं जर घरात असतील तर मग ऐनवेळेस आपली शेंगदाणे भाजलेले नसतील तर धावपळ उडत नाही. तर हे करत होते, मग म्हटलं चला छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या. ज्यांना माहीत आहे, ज्या ह्या गोष्टी फॉलो करतात त्यांच्यासाठी नाही आहे हा व्हिडिओ किंवा ह्या गोष्टी, पण जे कोणी असं प्रत्येक वेळेस खिचडी बनवायची आहे त्यावेळेस शेंगदाणे भाजतं किंवा ज्यावेळेस स्वयंपाक करायचा आहे त्यावेळेस मसाल्यासाठी शेंगदाणे भाजतात, त्यांच्यासाठी नक्कीच ही टीप फायद्याची ठरेल. म्हणून म्हटलं चला माझ्या लाईफमधली ही गोष्ट पण तुमच्यासोबत शेअर करावी. आणि आता सध्या आता सध्या बाहेर पाऊस असल्यामुळे आम्ही बाहेर जात नाही, मग म्हटलं चला व्हिडिओमधून तुमच्यासोबत ह्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करूया.
बाबा माझ्या डोळ्या पाणी.
आणि आता पालखीमुळे विहानला पण स्कूलला सुट्ट्या आहेत सात आठ दिवस, त्याच्यामुळे स्कूलला पण जाणं होत नाही. त्याच्यामुळे बाहेरचे व्हिडिओचा काही सध्या प्रश्नच येत नाही. बाहेर पाऊस पडतोय सकाळ संध्याकाळ, त्याच्यामुळे गार्डनला पण जात नाही. थोडंफार मध्ये दुपारी ऊन वगैरे असलं किंवा पाऊस थांबलेला असला तर एक राऊंड मारून आणते मुलांना, त्याच्या व्यतिरिक्त तर काय खाली जात नाही. म्हणून मग म्हटलं चला थोडे दिवस तुम्हाला माझ्या ज्या डेली लाईफमधल्या टिप्स वगैरे ज्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर कराव्यात. ज्यांना त्याचा म्हणजे उपयोग करून घेता येईल त्यांनी घ्या आणि ज्यांना त्या गोष्टी माहीत आहेत त्यांनी त्या गोष्टी सोडून द्या. तर या ठिकाणी आम्ही आता बनवणार आहोत पावभाजी. तर पावभाजी बनवण्यासाठी या ठिकाणी फ्लॉवर मी आता स्वच्छ करून घेत आहे. आणि पावसाळ्यामध्ये फ्लॉवरमध्ये छोटे छोटे बारीक बारीक आळ्या वगैरे असतात, त्याच्यामुळे फ्लॉ फ्लॉवर आहे ना व्यवस्थित नीट स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इकडे पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तो फ्लॉवर मी व्यवस्थित बघून कट करून टाकत आहे. आणि त्याच्यानंतर हा फ्लॉवर मी गॅसवरती थोडंसं पाणी याला नॉर्मल उकळीपर्यंत, नॉर्मल म्हणजे थोडंसं गरम करून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यात ज्या बारीक बारीक आळ्या वगैरे आहेत त्या निघून जातील. कारण की ह्या सगळ्या गोष्टी आपण लहान मुलांना देत असतो, त्याच्यामुळे होता होईल तेवढी काळजी घेणं गरजेचं असतं. तर फ्लॉवर साफ करते आणि इकडं विहान आमचा वाटाणा सोलतोय. तर मी त्याला काही बोललो नाही, विहान तू वाटाणा सोलून दे वगैरे, पण त्याला वाटाणा सोलायला खूप आवडतो. तर बघू शकता त्यांनी आत्ता एवढा वाटाणा सोललेला आहे आणि इकडे कचरा अशा पद्धतीने कपड्यावरती टाकलेला आहे. तर मुलांना जर व्यवस्थित प्रेमाने बोललं ना तर मुलं सगळं ऐकतात, आणि जर त्यांना आपण चिडून रागवून बोललो ना की मग ते पण आपल्याला चिडून रागवूनच प्रत्युत्तर देतात. हा माझा पर्सनली अनुभव आहे. चला तर आता मी पावभाजी बनवून घेते आणि रोज व्हिडिओ येत नाही आहेत, मग म्हणून म्हटलं चला आता व्हिडिओमध्ये काय तुमच्यासोबत शेअर करणार, तर डेली रुटीनच शेअर करूया. म्हणून मग मी आजपासून माझे डेली किचनमधले वगैरे व्हिडिओ शूट करत आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की बघा आणि ज्यांना कोणाला आवडत नसेल त्यांनी इग्नोर करा. चला तर मी आता पटकन स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर मध्ये जर वेळ मिळाला तर व्लॉग कंटिन्यू करते, नाही तर तुम्हाला फायनली नंतर पावभाजी बनवल्यानंतरच दाखवते. कारण की बाळाला विहानच्या बाबांनी घेतलेलं आहे, आज ते ऑफिसवरून आलेले आहेत आणि ती जर मध्येच रडली आणि व्हिडिओ वगैरे शूट करत बसले तर मग परत स्वयंपाक राहील, त्याच्यामुळे चला तर आता बोलते नंतर. बाबू कंटाळा आल्यावर उठा, कंटाळा आला तुला?
नाही.
बरं निवड मग.
इकडं बाई मागं पडशील. बस बस इथं, बस इथं. हे बघ हाऊस, हाऊसवर बस. काय हाऊस, काय पीग, हे बघ पीग, डॉग,
बाबू खाली घे ना काहीतरी बसायला, तुला थंडी नाही वाजत?
धर कॅट,
हम्म?
Dog.
वाचते ना.
Dog.
जा खाली बसायला मॅट घेऊन ये, मॅट घेऊन ये
हा
Cat.
यशस्वीची ती.
कुठे?
Cat.
बस.
Sheep. Sheep.
चल मी आता करते हा बाकीचं काम, झाल्यावर सांगा.
Pig.
चला तर आता हा फ्लॉवर क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर बोलूया.
Bunny.
तर झालेला आहे फ्लॉवर क्लीन करून. आता त्याला थोडंसं नॉर्मली गरम पाणी करून थोडंसं एक पाच मिनटं ठेवते, जेणेकरून त्यातले जे बारीक जर आळ्या वगैरे असतील त्या आपल्या डोळ्याला पण कधी कधी दिसत नाही, पण असतात फ्लॉवरमध्ये, बऱ्याच जणींनी बघितलं असेल तर त्या आळ्यानंतर थोडंसं पाण्याला उकळी आणल्यानंतर निघून जातात. तर इकडे ज्यावेळेस आपण कुठलंही काम घेतो किचनमध्ये करायला त्यावेळेस अशी छोटीशी कॅरीबॅग जर बाजूला ठेवली ना तर कचरा जो असतो पटकन आपल्याला त्याच्यामध्ये टाकता येतो, जेणेकरून ना किचनवरती अजिबात पसारा होत नाही. कुठलं पण काम करा, किती पण मोठा स्वयंपाक करा. चला तर आता सिमला कट करून घेते. आला का रे दादा?
नाही अजून तेवढे बटन राहिले वीस मिनिट.
इथं पकड, इथं पकड, असं असं पकड, पकड इथं.
किती निवडले? अरे वा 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 वा, छान छान. मुलांना असं कामात गुंतवलं ना की मुलं मग त्रास देत नाहीत. नाहीतर त्यांना जर आपण असं म्हणजे एखाद्या गोष्टीची सवय नाही लावली ना, मोकळे जर असले ना मग लय मस्ती वगैरे करतात. त्याच्यामुळं मग मी म्हणजे त्याच्या मूडवरती घेऊन त्याला कुठलं तरी काम लावते स्वयंपाक वगैरे करताना, जेणेकरून मग तो मस्ती करत नाही आणि माझा पण स्वयंपाक अगदी छान होतो. छान पाण्याला छान उकळी आली आहे. तर आता हा जो फ्लॉवर आहे तो मी याच्यामध्ये टाकून घेते आणि हा आता स्वच्छ पिण्याच्या पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. आता हा जो उकळलेला फ्लॉवर आहे स्वच्छ एक दोन तीन पाण्याने ना एकदा वॉश करून घ्यायचा, जेणेकरून मग त्याच्यामध्ये जर काही किडे वगैरे असतील तर ते निघून जातील. आणि त्याच्यानंतर मग मी कुकरला शिजायला टाकणार आहे. आता एखादं म्हणून एवढं कोण करत बसणार, पण मी तरी करते, कारण की मुलांना खायचं असतं, त्याच्यामुळं त्यांच्या बाबतीत मी रिस्क घेत नाही कुठली. नाही.
पुस्तकावर नाही.
आता हे पिण्याच्या पाण्याच्या नळाखाली धरलंय. हां
आई आई तू माझं ऐक ना आई. यशस्वीला जोक लावून पुस्तक बाबा यशस्वी जोक नाही लावणार.
नाही.
कुठं गेला?
यशस्वी पिढा आला. आला पिढा.
फ्लॉवर मी अशा पद्धतीने स्वच्छ करते आणि त्याच्यानंतर मग पावभाजीसाठी टाकते, जेणेकरून त्याच्यातली सगळी घाण निघून जाते. वाटाणा टाक रे दादा, थांब एक मिनिट हा, याच्यामध्ये टाक, टाक अजून, तेवढं राहू दे, तुला टिप तुला भाजी करून देईन एखाद दिवशी. हां ओके.
पप्पा गेले. पप्पा गेले का?
तुम्ही जास्त नका बोलायची, तुम्ही काहीतरी वेगळं. पावभाजी मसाला
पावभाजी मसाला आहे ना आपल्याकडं, आपण एकदाच आणलेलं आहे ना मोठं पॅकेट.
गेलं अजून एक
जाऊ दे हळूच टाक, काय नाही होत, मी काढते थोड्या वेळाने.
कधी
फ्रीज बाजूला सरकून काढते ना, फ्रीज बाजूला सरकून मग काढते.
हम्म?
हम्म?
यशवंत.
ओके.
ओके, मला द्या.
हम्म. आता प्रत्येकाची पावभाजी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. मी तर अशाच पद्धतीने बनवते आणि जास्त जणांची बनवायची असेल तर मग एक दुसरा कुकर आहे मोठा लग्नातला, त्या कुकरमध्ये पावभाजी बनवते. चला तर कुकर लावून देते आता. आता कुकर लावून दिलेला आहे. किचनवरचा जो बाकीचा पसारा आहे
यशस्वी.
तो लगेच आवरून घेते.
नाक कुठे आहे तुझं? कुठे आहे नाक?
कुकर होतोय तोपर्यंत हे जे शेंगदाणे भाजले होते ते थंड झाले, ते लगेच भरून घेते. आता शेंगदाण्याचा डबा ज्यावेळेस माझा खाली होतो त्यावेळेस मी लगेचच तो स्वच्छ घासून घेते आणि पुसून घेते, जेणेकरून मग डबे खराब दिसत नाही.
मी काढणार तो वाटाणा प्लीज.
आता हा डबा सकाळीच घासून कोरडा करायला ठेवलेला, पण सध्या बाहेर पाऊस पडतो त्याच्यामुळं म्हणावं तसा कोरडा झाला नाही. त्याच्यामुळं आता मस्त असं कोरड्या कपड्याने डबा स्वच्छ कोरडा करून घेते, जेणेकरून मग शेंगदाणे आपण जर त्यात टाकले तर ते सादळणार नाहीत. तर बघू शकता छान असा डबा कोरडा झालेला आहे.
नाही करायचं.
तरी देखील हा डब्बा मी अजून पाच मिनटं फॅनखाली ठेवणार आहे, कारण जरी पुसला असला तरी त्याला गा गारवा आहे आणि शेंगदाणे एवढे सगळे आपण भाजून त्याच्यात टाकणार आहे आणि एवढे सगळे शेंगदाणे काही दोन तीन दिवसात लगेच संपणार नाहीत. त्याच्यामुळं आपण आपल्या जे किराणाच्या गोष्टी असतात किंवा खोबरं वगैरे असतं, म्हणजे किराणा म्हणजे त्यात सगळंच आलं, त्यात ती जिथं ठेवतो ती जागा अगदी स्वच्छ आणि क्लीन असणं जास्त गरजेचं असतं.
किडा आला. किडा.
त्याच्यामुळे किराणा लवकर खराब होत नाही,
कुठे किडा? कुठे गेला?
म्हणजे लवकर खराब होत नाही म्हणजे खराबच होत नाही, व्यवस्थित राहतो.
किडा कुठे?
हम्म
दे.
बघ किडा आला.
झाले
बघ तुझा बाबू.
बघू. Thank you Vihaan. शेंगदाणे खाऊ नको, पावभाजी खायची ना, पोटात दुखल. काल कसं पोटात दुखत होतं,
हम्म.
एवढे नको खाऊ, पोटात दुखल. टाकायच्यात उद्या देईन मी तुला शेंगदाणे, आज पावभाजी खायची ना.
मग केवढे खाऊ? मला आता दे ना.
काय देऊ?
शेंगदाणे.
नको, बाबा ओरडतील परत पोटात दुखल्यावरती काय करायचं. काल पुरणपोळी पण खाल्ली, त्याच्यानंतर परत खाल्लं तर त्याच्या पोटात दुखायला लागलं. तर रात्री अक्षरशः झोपायला बारा वाजून गेले तरी झोपलो नव्हतो. बराच वेळ त्याला किचनमधून हॉलमध्ये, हॉलमधून किचनमध्ये बोटाला धरून वॉक केलं. त्याच्यानंतर कुठं त्याला उलटी वगैरे झाली आणि मग नंतर तो झोपला.
काय
त्याच्यामुळं खायला वगैरे देताना मी व्यवस्थित आणि प्रमाणातच देते त्याला खायला, कारण मुलांना एवढं समजत नाही खाताना. आवडीच्या गोष्टी दिसल्या की समजत नाही किती खावं किती नाही, आणि मग नंतर त्रास होतो.
E R
हे शेंगदाणे मस्तपैकी भाजून ठेवलेले आहेत. आता सगळे शेंगदाणे भाजलेले ह्या डब्यात ठेवलेत आणि डेलीसाठी जे लागतात ते हा स्टीलचा छोटासा डबा आहे, त्याच्यात काढून घेते, जेणेकरून आपण स्वयंपाक करताना कधी कधी आपले हात कसे खरकटे वगैरे असतात आणि मग ते मोठ्या डब्याला लागले की मोठा डबा पण खराब होतो आणि प्लस खरकट्या हाताने शेंगदाणे घ्यायला गेलो तर शेंगदाणे पण ओले जर झाले तर मग परत सादळतात वगैरे.
दे आता एक थोडा. थोडा दे, थोडा दे.
त्याच्यामुळं ह्या डब्यामध्ये शेंगदाणे काढून घेते.
आणि नको आता.
नाही.
तर अशा पद्धतीने हे दोन शेंगदाण्याचे डबे नको आता पोटात दुखल.
दे शेंगदाणे दे.
अशा पद्धतीने हे दोन माझे शेंगदाण्याचे डबे असतात आणि हा डबा मी वरती ठेवून देते, जेणेकरून मुलांच्या हाती लागत नाही.
पाणी दे.
मुलांनी खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही, पण जास्त खाल्लं तर उगाच पोटात वगैरे दुखतं, त्याच्यामुळं तो डबा वरती ठेवून देते.
थोडा वाटाणा.
आणि हा जो डबा आहे हा डबा मसाल्याच्या डब्याच्या शेजारीच ठेवते, जेणेकरून
बाबा, वाटाणा खाऊ का?
अरे पोटात दुखल रात्री
तर पावभाजीचा कुकर होतोय तोपर्यंत इकडे बघू शकता किचन पूर्ण क्लीन करून घेतलंय. भांडे वगैरे जे होते ते पण घासून घेतले. आणि हा आमच्या कोकडू आलं इकडं. आणि आता सध्या पावसामुळे भरपूर थंडी आहे बाहेर. आणि मी तिला जी काल स्टिच केलेली टोपी ती तिला छान बसली आहे. आता बाहेर तर काय कुठं जात नाही, पण घरात तर घालते मी तिला ती टोपी. तर जी काही भांडी होती थोडीफार कुकर लावायच्या ती सगळी घासून टाकलेली आहेत, जेणेकरून आता जेवणानंतर फक्त जेवणाचीच भांडी राहतील. जा जा बाबांकडे जा, जा बाबांकडे. चल. कसं आहे? हा हा मी येऊ तिकडं. चल कुकर गार होईपर्यंत तुझ्यासोबत खेळते. चल चल हो चल चल. कुकर गार होईपर्यंत म्हटलं रिकामं बसण्यापेक्षा काहीतरी काम करावं. त्याच्यामुळे यशस्वीचे जे नवीन नवीन कपडे होते ती आता भेटेल त्या बॅगमध्ये भरलेली आहेत. तर अशा पद्धतीच्या बॅगमध्ये सगळी कपडे भरलेत आणि कपाटातच ठेवत असते घड्या घालून. पण आता सध्या यशस्वीला कपाट वगैरे उघडता येतं, त्याच्यामध्ये सगळे कपडे ओढून घेते खाली. म्हणून मग काय केलं मी, तर अशा पद्धतीच्या बॅगमध्ये नवीन जी कपडे आहेत ती भरलेली आहेत आणि ती बॅग इथं ठेवली. त्याच्यानंतर ही दुसरी अशा पद्धतीची कॅरी बॅग आहे, त्याच्यामध्ये सगळे स्वेटर आणि टोप्या वगैरे जे, तर वरच्या कॅरी बॅगमध्ये सगळे स्वेटर वगैरे भरलेले आहेत. रेग्युलर जी कपडे आहेत तिची घालायची ती ह्या पाऊचमध्ये भरलेली आहेत. आणि हॉस्पिटलच्या फाईल्स वगैरे ज्या आहेत त्या अशा पद्धतीच्या बॅगमध्ये ठेवलेल्या आहेत, जेणेकरून जर कधी इमर्जन्सी हॉस्पिटलला जायची गरज पडली तर फाईल वगैरे शोधायला नको. डायरेक्टली ही बॅग उचलायची, त्याच्यामध्ये एक पाण्याची बॉटल टाकायची, पर्स टाकायची आणि डायरेक्टली हॉस्पिटलला जायचं. त्याच्यामुळे. आणि इकडं रेग्युलर डेली वेअरचे कपडे दे ना यशस्वी, दे. बघा यशस्वी कशी मध्ये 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 करते काम करते. दे दे, ठेवून देते मी, दे ठेवून देते, दे ना, ठेवून द्यायचं ना. ए लागण डोळ्याला कोपरा, ठेवून दे तिथं जा आणि जा ठेवून ये, जा ठेवून ये. थांब मी तुला जागा देते जायला, सरक. दे आणि जा ठेवून ये. हं हं इत बघा हिचा जीव केवढा आणि हे काम करते किती. दे इकडं दे.
आणि हे सगळे जे बाळाते वगैरे असतात लहान बाळाचे, ते आता काही तिला मी वापरत नाही, त्याच्यामुळे ते असे एकदम सगळे असे एका बाळात्यामध्ये बांधून ठेवलेत. दे ना दादा, दे दीदी, दे ना, दे ना दीदी, दे ना दीदी, मी ठेवून देते, दे ना, दे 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 लवकर, चल दे, thank you. ठेवतो. आता इकडं बाकीचे जे कपडे आहेत तिची, त्यांच्या घड्या घालून व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे तोपर्यंत तिकडं कुकर वगैरे गार होईल. ना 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 ना. Thank you Viaan, thank you Yashasvi.
Thank you.
अगं दे ना, आपल्याला झाडून घ्यायचं, दे दे लवकर. यशस्वी सगळे कपडे दरवाजा उघडल्यानंतर खाली ओढून घ्यायचे, त्याच्यामुळे मग मी सध्या अशा पद्धतीने ठेवले, जेणेकरून आता त्यांनी जरी काही ओढलं तरी पिशवी खाली येईन, कपडे खाली नाही यायचे. यशू, ए यशस्वी, चल घेऊन ये लवकर. तर इकडे कालच्या कप्प्यात अशा पद्धतीने प्लाय मीच ठेवले होते, तर त्याच्या खाली असा कचरा झालेला आहे. आणि हा एक तीन चार दिवसातून क्लीन केला ना की मग जास्त काही धूळ होत नाही. आण ना बाळा, आण. हळू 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 हळू, सावकाश आहे, पडशील.
पाव नाही खायचं का? पाव नको देऊ तुला.
थोडाच दे बाळा तिला पाव, तिला डाळ भात बनवलेला आहे, बाळाला पाव नाही देऊ.
आई आई ते कसं काय तुटलं?
तुटलं नाही बाबू, तिथं फरशीच आहे खाली, पण मीच ठेवले ते प्लाय.
म्हणजे कुठून घेतलं? फ्लाय फ्लाय
आता ह्या गोष्टी काय डेली लागत नाही ना आपल्याला, त्याच्यामुळं मग खाली ठेवून देते ना. आणि ही रेग्युलरची तिचे कपडे इथं ठेवते, आणि हे स्वेटर आणि ते पण काही लगेच लागत नाही, ते पण खाली ठेवते. ही नवीन कपड्याची पिशवी आहे तिच्या, ती अशी पॅक करून ठेवते, म्हणजे यशस्वीला ओढता नाही यायची. ओके, ही पण येतं बघ, सगळं पिशवीमध्ये भरल्यामुळं किती कप्पा रिकामा रिकामा आणि सुटसुटीत वाटतंय की नाही. आणि आता हा यशस्वी इकडे बाई, आता तुझ्या पॅन्टी वगैरे आहे त्याच्यासाठी एक सेपरेट पिशवी बनवते, म्हणजे झालं. कशी झाली विहान पावभाजी?
छान.
ए छोटं पॅकेट, पाव नको जास्त खाऊ, पाव जास्त खाऊ नकोस.
आणि काय नाही खायचं भाऊ जास्त.
बाळ आहे ना ते छोटंसं. चला तर या जेवायला. या ठिकाणी आमची पावभाजी झालेली आहे बनवून. पावभाजीची कढई आता तिकडे आहे, त्याच्यामुळं शूट नाही करू शकत. इकडे यशस्वीसाठी बनवलेलं आहे डाळ आणि इकडे इकडे विहानची आमटी, कारण लहान मुलं घरात जर असली.
काय याच्यात?
आमटी खायची तुला? पावभाजी बनवायला थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळं दोघांसाठी आमटी भात बनवला होता आधी.
तो नको घेऊ. हा हा घे.
तर ते खाऊन झाले त्यांचं एकदा, आणि त्याच्यानंतर आता आमचं पिल्लू आता पावभाजी खाते. इकडून येते बाई तू, बाबांना जेवू दे, इकडून ये, ये चल चल. आम्ही यशस्वीला जेवण करताना आमच्या सोबतच ठेवतो, जेणेकरून ती पण जेवण करायला शिकते स्वतःच्या हाताने. आणि नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेवण करताना मुलांना एक जण घेतं, मग एक जण जेवण करतं, असं जर केलं ना मग मुलं स्वतःच्या हाताने जेवण करायला शिकत नाहीत. त्याच्यामुळं मग शक्यतो आम्ही काय करतो, जेवण करताना मुलांना सोबत घेऊनच जेवतो, त्याच्यामुळं त्यांचं त्यांच्या हाताने त्यांना खायची सवय लागते. चला तर मग या पावभाजी खायला. तर आम्हाला अशा पद्धतीनेच पावभाजी लागते, त्याच्यामुळं आम्ही अशा पद्धतीने बनवलेले आहे. हाय बाई, गरम आहे, गरम गरम.